vanchit_bahujan_aghadiचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर, प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांच्या आदेशानं संपूर्ण राज्यभर तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबरपर्यंत ईव्हीएम हटाव लोकशाही बचाव यासाठी स्वाक्षरी मोहीम घेण्याचा आदेश देण्यात आला होता. याचाच एक भाग म्हणून वंचित बहुजन आघाडी सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं महत्त्वपूर्ण अशी बैठक संपन्न झाली. जिल्ह्याच्या प्रत्येक गाव खेड्यातून ईव्हीएम हटावच्या संदर्भात स्वाक्षरी घेऊन मोठं जन आंदोलन उभारण्यात येणार असून जिल्ह्याच्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी यासाठी एकजुटीनं काम करण्याचा निर्धार या बैठकीत घेण्यात आला. यापूर्वी विधानसभेमध्ये प्रस्थापितांच्या विरोधात लढणाऱ्या वंचितच्या उमेदवारांचा सत्कार शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आला. याप्रसंगी शहर आणि जिल्ह्याच्या सर्व युनिटच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या बैठकीचं आयोजन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे, महासचिव अनिरुद्ध वाघमारे, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता राजगुरू, सोलापूर शहराध्यक्ष प्रशांत गोणेवार, महासचिव विनोद इंगळे, कामगार संघटनेचे महासचिव सूरज आरखराव, सर्व तालुका अध्यक्ष, शहराध्यक्ष यावेळी उपस्थित होते.